श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. श्रावण महिन्याची सुरुवात श्रावणी सोमवारी झाली होती. पहिल्या श्रावणी सोमवारी अगदी उत्साहात आणि आनंदात व्रताचरण करण्यात आले. अनेकांनी शिव मंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घेतले. विविध पद्धतीने अभिषेक यथासांग यथाशक्ती करण्यात आले. शिवपूजनासाठी श्रावण महिना सर्वोत्तम मानला जातो. आता दुसरा श्रावणी सोमवार येत आहे. या दिवशी शिवामूठ ही तीळ अर्पण करायची आहे. तीळ अर्पण करत असताना आपल्याला शिवामुठीचा मंत्र म्हणायचा आहे. दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला महादेवांची पंचोपचारे पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा उपाय देखील करायचा आहे. एकवीस काळ्या तिळाचा या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील सर्व कष्ट नष्ट होण्यासाठी, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुका नष्ट होण्यासाठी, महादेवांची कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला या दिवशी अत्यंत साधा सोपा हा तिळाचा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही घरी देखील करू शकतात, त्याचप्रमाणे महादेवाच्या मंदिरात जाऊन देखील करू शकतात. जर का तुमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर हा उपाय तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाऊन करावा लागणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला दुसऱ्या श्रावणी सोमवारी महादेवांची पूजा करायची आहे. महादेवांच्या शिवलिंगावर तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. जलाभिषेक करताना तुम्हाला तांब्याभर पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे. पांढरे तीळ तुम्हाला टाकायचे आहे आणि या पाण्याने तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करायचा आहे. पुरुषांनी ओम नमः शिवाय आणि महिलांनी नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी महादेवांची पूजा करून तुम्हाला महादेवांना शिवामूठ ही तीळ अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, नंदा जावा भ्रातरा, नावडतीची आवडती कर रे देवा. या मंत्र हा मंत्र म्हणत तुम्हाला शिवामूठ ही अर्पण करायची आहे. त्यानंतर महादेवांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. आता या दिवशी आपल्याला काळ्या एकवीस तिळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तुमची कुठलीही इच्छा असू द्या, त्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. काळे तीळ तुमच्याकडे नसतील तर पांढरे तीळ तुम्ही घेतले तरी चालणार आहे. तुम्हाला एकवीस पांढरे किंवा काळे तीळ घ्यायचे आहे आणि एकवीस बेलाचे पान तुम्हाला घ्यायचे आहे. बेलाचे पान घेताना ते कधीही तुटलेले, फाटलेले, खराब झालेले घेऊ नका.
जर का तुमच्याकडे झाड असेल तर सोमवारी चुकूनही बेलाची पानं तोडू नये. सोमवार, एकादशी, अमावस्या, चतुर्दशी या दिवशी, अष्टमी या दिवशी चुकूनही बेलाची पानं तोडू नये. सोमवारी तुम्ही विकत पानं आणू शकतात, परंतु स्वतः घरात सोमवारी पानं तोडू नये. आदल्या दिवशी तुम्ही बेलाची पानं ही तोडून ठेवू शकतात. आता तुम्हाला एकवीस तीळ आणि एकवीस बेलाची पानं घ्यायची आहे. तुम्हाला पूजेसाठी बसताना बसायला आसन घ्यायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे. आणि जर का तुम्ही महादेवांची पूजा केल्यावर हा उपाय लगेच करणार असाल तरी चालणार आहे. तुम्हाला एक बेलाचं पान घ्यायचं आहे आणि एक तीळ घ्यायचा आहे आणि ओम नमः शिवाय म्हणत तुम्हाला हे बेलाचं पान आणि तीळ महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला एकवीस वेळा बेलाचं पान आणि तीळ घेऊन एकवीस वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करायचा आहे. जर का पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, महिला असतील तर नमः शिवाय हा मंत्र म्हणा किंवा तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं नामस्मरण करत तुम्ही हा उपाय करू शकतात. बघा, दुसरा श्रावणी सोमवार आहे आणि या सोमवारी तीळ शिवामूठ अर्पण करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही हा अत्यंत प्रभावी असा उपाय या दिवशी नक्की करा. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व कष्ट नष्ट होतील. महादेव आणि माता पार्वती यांचे कृपा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहील. आपल्या जीवनात, आपल्या संसारात सुख शांती निर्माण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपण करू शकतो. त्याचप्रमाणे आपण बेलाच्या पानाचा देखील अभिषेक करू शकतो. यासाठी तुम्ही एकवीस, एकशे आठ, एकावन्न बेलाची पानं घ्यायची आहे आणि प्रत्येक बेलाचं पान आपल्याला अर्पण करत असताना तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली म्हणू शकतात किंवा ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत तुम्ही बेलाच्या पानाचा अभिषेक करू शकतात. अत्यंत प्रभावी आणि अत्यंत प्रिय असणाऱ्या बेलाचा अभिषेक, जलाभिषेक तुम्ही आवर्जून महादेवाच्या शिवपिंडीवर, शिवलिंगावर तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.